Lokseva news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांची महत्त्वपूर्ण तीन मुद्द्यावर चर्चा. तिन्ही मुद्दे मान्य. काय आहेत ते मुद्दे, आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी ॲक्शन मोडवरती. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष BD Shinde action मोडवर तयार. सर्वच पदाधिकाऱ्यांना आलेल्या वंचित घटकांना न्याय देण्यासाठी तत्पर राहावे असे केले आवाहन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची आज चर्चा झाली. त्या चर्चेमधले असणारे तीन मुद्दे होते. एक म्हणजे अतिक्रमण जमिनीवरती शेतीसाठी केलेली आहे, तो एक प्रश्न होता. दुसरा, गावामध्ये अनेक जणांनी स्वतंत्र घरं बांधलेली आहेत, त्याला अतिक्रमण करून काढण्याच्या नोटिसा आलेल्या आहेत. आणि तिसरा, दीक्षाभूमीवरती जे आंदोलन झालं त्या आंदोलनकर्त्यांना अरेस्ट करण्यासाठी भूमिका तिथल्या पोलिसांनी घेतली होती. त्या तिन्ही मुद्द्यांवरती चर्चा झाली. ज्यांनी शेतीसाठी अतिक्रमण केलेलं आहे त्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही, त्यांना नुकसान त्या ठिकाणी केल्या जाणार नाही, त्यांना हुसकावून लावल्या जाणार नाही आणि ती पिकं त्यांनाच मिळतील असा निर्णय त्या ठिकाणी झाल्यात आला. जिथे गावामधल्या घरं आहेत पण अतिक्रमित आहेत असं दाखवण्यात आलेलं आहे, त्यांना उठवल्या जाणार नाही, नोटीस बजावल्या जाणार नाही आणि त्या संदर्भातला असणारं नवीन धोरण शासन हे लवकरच जाहीर करेल असं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं. दीक्षाभूमीच्या संदर्भातलं ज्या कार्यकर्त्यांवरती केसेस झाल्या होत्या त्या सगळ्या केसेसवरती कुठलीही पुढची प्रक्रिया होणार नाही किंवा त्या कार्यकर्त्यांना अरेस्ट होणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी आदेश नागपूर CPला दिलेत आणि आम्ही अपेक्षा बाळगतोय की नागपूर CP दिलेले आदेश पाळतील अशी परिस्थिती आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।